चाल करा. आज फोन नको घालतो, आज पण फोन नको.
अरे, काय करते का घरात?
मग मी लुगडे नेसनी माय.
संडासला बसल तुका लहान शिके का आता?
संडासला नाही बसले.
मग?
लुगडे नेसनी म्हणलं.
आणि तवर काय?
बाई, एकच लुगडे आहे, तेवढं धुवा, तेवढं वाळू घाला आणि तेच नेसा.
अगं आई, हातात नाही बसाव.
मग?
ह्या डोंगरगावच्या पाहुण्याच्या घरी जावं.
हा.
आणि तिथं वाळेल मिरची तर पोतं पावा, रातभर त्याच्यात बसून राहावं.
होऊ दे मग ठसका.
चाल मग पटकन. लाली लाला लाली ला, लाली लाला लाली.
लाली लाला लाली ला, लाली लाला लाली ला, लाली लाला लाली ला.
अगे आई, अगे आई, अगे आई.
बाई, माझी टिफिनच करून सोडलं.
काय काय?
हाव.
तेवढी हालत का?
बाई, मी काय आता नवतरणी राहिली.
कशी ग माय?
80 वर्षाची झाली म्हातारी.
हा.
7 वर्ष झाले साताडी.
बर.
डोळ्यानं ऐकू येत नाही.
असं.
नाकानं दिसत नाही.
हा.
तोंडानं शेंबूड येत नाही.
अगं, ते सगळं उलट झालं, वणके दाखीचे.
उलट झालं?
हा.
वणकी म्हणते का मला? नादर केस आहे माय, पाय ना.
काय?
हो.
वणके झाले.
बाई, माय केस काय नावलाय सांगू तुला?
पुढे सांग. का आई?
हा.
तुझ्या डोळ्यानं दिसत नाही.
हा.
नाकाने शेंबूड येत नाही.
हा.
तोंडानं चावत नाही, कानानं ऐकत नाही तुला.
असं आहे का ते?
सांगायला पाहिजे आई तुला.
हा.
आज बाई वारदा बाई गुरुवार मथुरीचा बाजार.
अरे.
सगळे सासरे गळून तर मथुरी बाजार नेऊन गेला.
हा.
आम्ही दोघी बहिणी मग आमच्या चालती का?
मग नाही जमत बाई.
काय काय?
एवढा हप्ता जमतच नाही.
अगं काय?
मला ते नाही म्हणते.
अगं हा, मला माहिती. त्याचे सासुरान तो अर्धी नाही.
हो ना बाई.
पाय ना किती खराब झाली तू या महिन्यात.
इथे चले सासरू असे मला.
पुढच्या महिन्यात राहते का नाही राहते तू?
भरोसाच नाही आज.
कस काय?
ते चले सासरू असे मला.
हा, मला माहिती आई. पाय तू किती खराब झाली.
हो ना.
कस काय?
बाई, मला तीन भाकरी पुढं असा कुटका दाखवा.
आणि उपास असेल का?
उपास दिवस लय मरण.
कसं का?
फक्त 3 किलो साबुदाणा, 3 डझन केळं खाते.
टोपलं भरले अंडे खाय ना.
ए, उचल वरायचं ना अंड, काही म्हणते का?
मग असं काय तू एवढं गेलं तुम्ही? अगं मला माहिती.
हा.
तुझा बाप.
ए, राकेश गेली का पोट?
अगं आई, जाऊ दी.
हा.
अगं मला माहिती तुला कोण नसन नाही म्हणे.
कोण ग?
अगं आपले ते मिशेवाले नाही का?
हा.
आपले ते बामणचे बामण नाही का ग?
कोण ग?
अगं आपले रुस्तुम आप्पा नाही का ग?
ए,
पोरी हो, म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला कसं बोला, कसं नाही.
पाय बरं भाऊ.
आई, मला माहिती आहे तुला कोण मी 4 वाजता पाहिलं तुला इथं आल्यापासून.
हा, तुला माहिती आहे. हा.
तुला कोण नाही म्हणून राहिलो.
कोण?
कोणा जीव गुतला?
कोण?
अगं मावशे, तुला आहे ना, त्यो अंकुश गाड्या नाही म्हणत असं.
ए, औ.
का काय?
हा.
तुला हिनी तिनी हिनी तिनी हिनी तिनी हिनी तिनी तुला म्हणते कोण तुला असं?
अगं तो काका मग नवरा.
हाय तुला नवरा बी?
नाही, मी ऊस ना आणली.
खरे सांग आई.
हा.
तू खरे सांग, नवरा कुठे भेटतो का?
घेऊन या रोपातून उपटून.
काय?
या रोपातून घेऊन उपटून.
अगं तू हे रोप रोप करते म्हणजे रोप काय यायचं?
अगं इकडे ही पुरी मेथीची भाजी फेकेली.
आणि हे काय?
इकडे पुरे कांदी डोंगळी.
आणि खरं सांग.
हा.
आणि टोप टोप ठोम काय?
अगं या बाऱ्यात पाणी जात नव्हतं, पुरं मरेलच लसूण उगलं बाय.
आणि तो खरं सांग आई.
हा.
एवढ्या पब्लिक मंदी आमची काका कोणती आहे ग?
हा. हे काय इथं बसली वर दुऱ्या करून.
ये.
तीनदा, हा, तीनदा तर ड्युटी दिली ते ना.
आणि रात्री तू म्हणे आपण रात्री तिकडे पातना पडलो तर ते म्हणे.
हा. नाही, ते रात्री होतं, हे आता गेलं.
का काय?
हा.
खरे सांग आई.
हा.
आणि एवढा मोठा माणूस सोन्यासारखे काका आहे.
हा.
आणि तुला काका कुकू पाय बरं.
अगं बाया, तुमच्या नादात पुरं लावत ध्यानावर कुकू.
थांब, मी माझ्या काका नाव तुला मोठं कुकू इकडे पाय, माझ्या काका नाव मोठं कुकू तुला इकडे पाय माझ्याकडे.
हा हा. आडवंडक मी काय कुंभारी नाही का?
धरला माझ्या काका मोठं नाव घे.
आणि कुठं नीट बसा ना हो, नाव घेते आता मी. मांडी खाली करा. नाव काय तुमचं?
नाव विचार.
नाव काय? हा, नंदीश्वर. नंदीश्वरी म्हणते ते.
आणि तो ग
हो, नंद आहे.
तेच नाव नंदन, तो नाव
नंद.
ह्यो तुमचा छंद आहे.
ला मोठं काका नाव.
वाकडी तिकडी बाबूळ, हिरा हिरा पाला, सखाराम मेला म्हणून ह्यो तुकाराम गेला.
अशी किती होती
एकच होतं बाई.
का काय?
हा.
खरे सांग, माझे काका तुला होणार नाही, होणार नाही.
हा. बाई, आमचं अजून सत्यनारायण नाही झालं.
साला बा म्हणला होता ना मोठा.
लावला तर बाई रामनगरचा.
मग आई?
ते पहिले आजच कुचकला.
मग आता कुठे लावला?
आता जाते जालन्याला पायाला.
का आई?
हा.
खरे सांग, तुझे आणि माझे काकाची काय किरकिर झालेली का?
किरकिरण काय यायचं, पण आमचं अजून सत्यनारायण नाही ना बाई.
आई मी तो नडत जावी ना.
हा.
अगं मी तुला काय सांगितलं, माझ्या काकाची तुला किरकिर झालेली का?
किरकिर काहीच नाही आमची.
मग
ते मात्र बोलतच नाही मला, असंच येते.
मग त्याला काही आवाज आव घालताय ना, काही गाणं म्हणताय नावाना.
कसं बोललं ते मात्र बोलतच नाही मला. हा, ते तर ज्या भाटीपुरीत आल्यापासून बोलानच नाही मला.
कोण बोला नाही माझ्या काकाला? ते मांडरी त्याची जावं पाय कशी बोलते.
पाय नुसतं पाहत. मी का लहान आहे का मांडीवर बसल मारीन ना मला म्हातारं. हा.
मग चालले मग घे काकाला पुसून.
कुठं भरेल एवढं पुसाला?
अगं विचारून घे ना.
केसच पत्ता नाही काम कुठं गेला. आम्हाला दोघाला केस नाही, आम्ही असेच आहे बिगर केसाचे.
कसे? आणि का काय काका तर विचार की मी चालले म्हणा पोरी संग.
हा. जाऊ का हो मी? हा, काय जा म्हणता तुम्ही बी? पोरी कोण लय हसू येऊ तुम्हाला बी? हा.
सगळं झोपलं बाबू.
रात्री बुळबुळ करते, गोधड टाकली का, चिमणी घेतली का, पोरं झोपले का?
अगं ए मग मात्र झोपेत असेल ना मग.
औ. म्हातारले बोलतो बाई मला रातचं.
का म्हणत?
बाई म्हातारले सासूरवास करतो मला. आता पाय कस पाहत.
मागं पाहतो म्हातार.
आणि काय केलं तुला काका? तुझ्या डोळ्याला काय केलं काका?
काकाना फुकणी फेकून मारली होती बाई अशी.
तुला का?
हा, मांजर म्हणून मलाच आणली फुकणी फेकून.
मग?
मग काय केलं डोळा मग काय?
चालले मला काकाला.
येते मग आहो. हा, काही भाड्याला द्या ना काही पैसे.
काय शिकू?
आता जायचं आणि देऊ नका ते. बरं, आपल्याला ते फोन पे समजत नाही, काय काय म्हणते त्याला.
आई होय मांडीवर पैसे घी.
आहे का?
बरोबर होय ना तू.
तेल टाका म्हणते ती.
अगं त्याला म्हणा, मी तुम्हाला खायला आणते, लाल शेव आणते म्हणा.
देता का? हा, उधार म्हणतो काय?
हा?
उधार ते मग बाप आहे उधार द्यायला. हा?
अगं ताई सासरा म्हण ना.
नाही म्हणते बाई ते.
काय म्हणतो?
नाही म्हणतो, उधारी म्हणतो.
चालले म्हणा मग टाटा करते जरा.
येते मग आओ. हा, चल.
आता खरे सांग, मागच्या महिन्यात म्हणे तुपल्या काकाला क्रिकेट खेळते म्हणे.
हा. हा, क्रिकेट खेळत पळतो मात्र क्रिकेट खेळायला.
कस करत?
बाबा लय क्रिकेट खेळतो मात्र मग.
हा.
उठलं का सुटलं?
हा.
अगं माझ्या काका क्रिकेट खेळतो बाई का?
चौका तुला काय माहिती?
कस कर?
हा, चौका छक्का आणत.
आणि माझ्या काकाची बॅट फुटली मग.
पळू पळू गोयना रन काढीतच.
हाव का काका?
मग
तू लाज बाई म्हातार कसं लाज.
मात्र लाजलं बाई. का ग पोरी हो, माय वाड्यावर आल्या, नेसल्या काय, माल घेतला काय पोरी हो?
काय काय? आई तुला आता सांगू?
नाही, साडी उठून गेल्यावर सांगा.
अगं आई माझ्या साडीचं नाव नाही.
हा.
अगं आई माझ्या साडीचं नाव नाही.
हा, थांब थांब,
अगं आई माझ्या साडीचं नाव नाही.
असं करू नको मला.
काऊन गाई?